नगरपालिकेच्या निवडणुकांचा धुरळा उडाला आहे. सगळीकडे धामधूम असताना अपक्ष आमदार जे अपक्ष उमेदवार होते त्याची खरं तर ससेहोलपट झाली होती. प्रचारासाठी जो कालावधी होता तो 3 ते 4 दिवसाचा जोरात होता. 26 तारखेला संध्याकाळपर्यंत म्हणजे 8:30 वाजेपर्यंत सगळे जे अपक्ष उमेदवार आहे हे तिष्ठत तुमच्या नगरपालिकेच्या दारात होते आणि हा अपक्षांच्यावर अन्याय आहे याबाबत आवाज उठवल्यानंतर एक दिवसाची मुदतवाढ प्रचारासाठीची वाढवून दिली. 1 तारखेला रात्री 10 वाजेपर्यंत तुम्हाला प्रचार करता येणार आहे. ह्याचं पहिला आवाज जो उठवला हा महाराष्ट्रावर जाणारा खरा तर अन्याय होता, पण त्याचा पहिला आवाज हा साताऱ्यातून मी स्वतः उठवला. कारण नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मला ज्या वेळेला साताऱ्यात मतदारांपर्यंत पोचायचं माझं चिन्ह जे कालावधी होता तो अल्प होता आणि अपक्ष उमेदवारांना खरं तर ते मतदारांपर्यंत पोचणं शक्य नव्हतं. कारण जे पक्षाचे उमेदवार होते त्यांना ज्या वेळेला उमेदवारी अर्ज दाखल केला तिथपासून प्रचाराला मुभा मिळत होती. त्याच्या आधी 8-10 दिवस नेत्यांनी त्यांना सांगितलेलं असतं कामाला लागा, म्हणजे ते प्रचाराला त्यांना जवळजवळ 15 ते 3 आठवड्याचा कालावधी मिळत होता. पण अपक्ष उमेदवारांची ससेहोलपट मी या व्यासपीठावरून म्हणजे सोशल मीडियाच्या व्यासपीठावरून असेल किंवा प्रिंट मीडियाच्या व्यासपीठावरून असेल, त्यामुळं आम्हाला ती मिळाली आणि जी संधी मिळाली आम्हाला एक दिवसाची, ते खरं तर बुडत्याला काडीचा आधार अशा पद्धतीचे आहे. पण 24 तास मिळाले हे काही कमी नाही. त्यासाठी आम्ही खरं तर निवडणूक आयोग असेल, कारण यापूर्वी आम्ही निवडणूक आयोगावर फार मोठी टीका केली की निवडणूक आयोग मॅनेज झाले, निवडणूक आयोग मॅनेज झाले. पण आता असं म्हणावं वाटतं की कमीत कमी निवडणूक आयोगाला सातारकरांची दखल घ्यावी लागली. साताऱ्यातनं जो आवाज झाला, कारण हा क्रांतिकारकांचा सातारा आहे, साताऱ्यातून जो आवाज उठला त्या आवाजाला कुठंतरी दखल घ्यावी लागली आणि 24 तासाचा एक मोठा आम्हाला स्पॅन खरं तर आम्हाला मिळाला आहे. त्याबद्दल निवडणूक आयोगाचे आम्ही आभार मानतो.